हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज सकाळपासून सुचतच नव्हतं नाश्त्याला काय बनवू, पूर्ण ब्लँक झाली होते. पण म्हटलं अगोदर डब्बा बनवून घेऊ, तोपर्यंत सुचलच काही ना काही. डाळ बनवायची होती. मग मला आयडिया आली, मिक्स डाळींचा चिला बनवला तर. मग ठरलं की चला आज मिक्स डाळीचा चिला बनवू, हेल्दी पण होईल आणि टेस्टी तर तो लागतोच खायला. मग माझ्याकडे डाळी भिजवायला कमी वेळ होता, पण चिंता नको, आपल्याकडे याचं पण सोल्युशन आहे. मग मी गरम पाण्यामध्ये मसूर, मूग आणि तूर डाळ सेम क्वांटिटीमध्ये भिजू घातली आणि त्यातच सेम क्वांटिटीमध्ये तांदूळ पण भिजू घातले. त्या अगोदर सर्व डाळी आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून काढले मी. माझा स्वयंपाक बनेपर्यंत दीड ते दोन तास होते माझ्याकडं, त्यामुळे डाळी एकदम व्यवस्थित भिजल्या होत्या. जेव्हा आपण चिला बनवायला घेऊ तेव्हा त्यातलं पाणी ओतून, म्हणजेच डाळींमधलं पाणी ओतून मिक्सर ग्राइंडरमधून एकदा त्यांना ओबडधोबड ग्राइंड करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, चांगला पूर्ण सोललेला लसूण, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर टाकणार आहोत. हे सगळं टाकल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित बारीक मऊसूत ब्राइ ग्राइंड करून घेणार आहोत डोसा बॅटरसारखं. ग्राइंड करताना त्याची थिकनेस बघून त्यात पाणी ॲड करायचं आहे. ग्राइंड करताना मी पाणी बघून बघून टाकायचं यासाठी म्हणते, कारण बॅटर जास्त पातळ नको व्हायला आणि जास्त घट्ट पण नको. बॅटरवर व्यवस्थित बॅटर जर व्यवस्थित बनलं तर पंच्याहत्तर टक्के चिला आपला इथेच बनतो. उरलेला पंचवीस टक्के आपण यूज करत असलेल्या तव्यावर डिपेंड करतो. आणि चिल्याला आणखी टेस्टी बनवण्यासाठी मी यात बारीक कापलेला कांदा घातला, थोडीशी हळद, मीठ टाकलं. तुम्ही कांद्यासोबत गाजर, टोमॅटो पण ॲड करू शकता आणि जास्त हेल्दी करू शकतात. चिला बनवण्यासाठी इथे मी नॉर्मल तव्याचा यूज केला आहे, जो आम्ही चपाती बनवण्यासाठी यूज करतो तो. तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातला तवा यूज केला तरी चालेल. चिला टाकण्या अगोदर मी तव्याला थोडंसं तेल टाकून ग्रीस केलं, ज्याने चिल्या चिला तव्याला चिटकणार नाही. आणि चिला टाकल्यावर मी बघू शकता तुम्ही माझं चिला किती छान पलटत आहे न चिटकता. मी जसं सांगितले तशा स्टेप्स फॉलो केल्या ना तर तुमचा चिला पण माझ्या चिल्यासारखाच बनेल. त्यामुळे मी जसं सांगितलंय त्या पद्धतीनेच बनवा तुम्ही. आणि बघा ना, चिला बनेपर्यंत माझी भांडी पण धुवून होत आहे. सकाळी सकाळी अशी दोन कामे एकासोबत कंप्लीट होत असेल तर याच्यापेक्षा मोठं सुख काय असेल. चला, आपला एक चिला तर एकदम व्यवस्थित पलटला आणि शिजला पण आतपर्यंत. बघू शकता तुम्ही. या चिल्याला तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्यावर पण देऊ शकता. यामध्ये झिरो पर्सेंट अनहेल्दी गोष्टी आहेत आणि तेलाचा वापर पण खूपच कमी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी किती नॉर्मल नॉर्मल तेल तव्यावर टाकत आहे. आणि जर तुमच्या घरात कोणी डाएटवर असेल आणि त्याला रोज रोज तीच उकडलेली अंडी खाऊन कंटाळा आला असेल तर मधून एक ब्रेक म्हणून तुम्ही हा प्रोटीनयुक्त चिला तर बिनधास्त देऊ शकतात. आणि रोज रोज तुम्हाला तीच पोहा, उपमा या रेसिपी बनवून बनवून कंटाळा आला असेल तर तुमच्या कुकिंग स्किल पण वाढवण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे कधी कधी असतं ना आपल्याला तेच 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 बनवून बनवून कंटाळा येतो, त्यामुळे तुम्ही ही रे नवीन रेसिपी ट्राय करू शकता. तुमच्या घरच्यांना पण नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं चाखायला भेटेल. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय तर करून बघा, माझी गॅरंटी आहे तुम्हाला. नाही तुमच्या घरचे म्हटले की ती रेसिपी परत डबल कर, तर माझा विश्वास आहे.
चला, चिला पूर्ण होईपर्यंत माझे तर भांडे पण घासून झाले. म्हणजे माझं ची ब्रेकफास्ट पण बनतोय आणि माझी भांडी वगैरे पण घासून होतात. म्हणजे माझा टाईम कुठे जात नाही आहे. चिला बनवतानाचा फायदाच हा असतोय की आपण त्याच्यासोबत चिला भाजेपर्यंत आपण एका साईडने आपली दुसरी कामे पण कंप्लीट करून घेऊ शकतो. तसंच मी इथे केलं. माझे चिले बनेपर्यंत मी भांडी पण घासून घेतली आणि मग नाश्ता करायला पण निवांत. नाश्ता करायचा म्हणजे ना, तर किचन एकदम व्यवस्थित स्वच्छ असलं ना, तरच नाश्ता करायला थोडंसं बरं वाटतं. नाहीतर किचनवरती राडा आणि एवढा चांगला नाश्ता बनवला ना, तरी पण तो खाऊ वाटत नाही. त्यामुळं मी इथं पहिल्यांदा सगळं काम करून घेतलं, मस्तपैकी किचन वगैरे पुसून घेतलं आणि आता मस्तपैकी निवांत कसलंही टेन्शन न घेता नाश्ता करायचा. तुमचं पण माझ्यासारखंच आहे का? नाश्ता करायचा किंवा जेवण करायच्या अगोदर तुम्हाला किचन स्वच्छच पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्हाला जेवणच जात नाही. माझं तर तसंच आहे बाबा, मला किचन स्वच्छ असल्याशिवाय जेवणच जात नाही. त्यामुळे मी जेवण करण्या अगोदर मी किचन वगैरे व्यवस्थित पुसते, मगच जेवण करते. इथं माझं चिल्याची जी खरकाटी भांडी होती ती. चला तर मंडळी, आपला मिक्स डाळींचा चिला एकदम रेडी आहे. याला तुम्ही दही, लोणचं किंवा एखादी चटणी किंवा नॉर्मल भाजीसोबत पण खाऊ शकता. तुम्हाला माझी ही ब्रेकफास्टची आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्याने तुम्हाला अशाच आयडियाजचे नोटिफिकेशन मिळत जातील. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा.